सभापती महोदय, राज्यभरामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये जर पाहिलं तर स्थानिक संस्था ज्या आहेत, ज्या शिक्षण संस्था आहेत, त्या चालवायच्या कसा हा मोठा प्रश्न आहे. राज्य सरकारकडनं पूर्वीच्या कालखंडात जे मदत मिळत होती ते मिळत नाही. 2008 पासून तर आतापर्यंत 100% अनुदान असलेल्या वेतनेतर अनुदान आतापर्यंत मिळालेलं नाही आहे. 2008 पासनं 15 वर्ष झाले, आज 15-16 वर्ष झाले वेतनेतर अनुदान नाही. 1777 कोटी रुपयाचा RTAचा पैसा दिलेला नाही. 4+1च्या संदर्भामध्ये जे 1% तुम्ही म्हटलं आहे तो पैसा तुम्ही दिलेला नाही आहे. या ठिकाणी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये पोर्टलद्वारे भरावं ते स्वतः संस्थेनं भरायची परवानगी आता ठेवलेली नाही आहे. शिक्षकांच्या संदर्भामध्ये जे काही चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत ते भरा, ते पद तुम्ही व्यापगत करून टाकलेले आहे. आता लॅबोरेटरी म्हणा का लॅब असिस्टंट म्हणा, तो भरायची सुद्धा परवानगी तुम्ही दिलेली नाही, सगळे व्यापगत केले. शाळेमध्ये शिपाई नाही आहे, शाळांच्या दुरुस्तीसाठी पैसा नाही आहे, शाळांच्या व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये कितीही आपण मेहनत घेतली आणि चांगली आहे तुम्ही अपेक्षा केली तरी कसे करायचे? झाडू कुणी मारायचा? चेअरमनने झाडू मारायचा का हेडमास्टरने झाडू मारायचा? लॅबमध्ये कुणी जायचं? लॅब असिस्टंट तुमची एक लॅब असिस्टंटची जागा ठेवली तुम्ही, त्याच्या खाली लॅब टेक्निशियनच्या खाली लॅब असिस्टंट, तेवढा जागा, तर कसं चालवणार शाळा? मग ह्या संदर्भामध्ये शासनाकडे जर पैसे नाही तर या अशा गोंडस योजना करता कशाला? तुमच्याकडे जर पैसे नाही तर RTE सारखी योजना आणली कशाला? आत्ता हे बजेट सेशन आहे, किमान या बजेट सेशनमध्ये तर तुम्ही या सगळ्या प्रोव्हिजन केले आहे का? 1800-1800 कोटी रुपये वर्षानुवर्ष जर तुम्ही देत असाल आणि तुमच्या तिजोरीमध्ये खडखडाट असेल तर कशासाठी अशा घोषणा करत राहता? विनाकारण मोठं नाव करायचं आहे, खिशात दाणा आणि मला बाजीराव म्हणा, अशा स्वरूपाची स्थिती तुमची दिसते. माझा प्रश्न असा आहे की पूर्वीच्या कालखंडामध्ये तुम्ही जे वेतनेतर अनुदान देत होता त्याच धर्तीवर आता वेतनेतर अनुदान देणार का? शिक्षण संस्थांना शिक्षक भरतीच्या संदर्भात पवित्र पोर्टल केलं वगैरे, पण भरतीची परवानगी नाही, शिपाईची परवानगी नाही, अनुदान कुठलंही अनुदान नाही. आणि मग देखभाल दुरुस्ती कशी करायची, रंगरंगोटी कशी करायची, स्वच्छता कशी करायची, साध्या झाडू संस्था चालकांनी झाडू मारत बसायचं का? कशा रीत्यानं दुरुस्त्या करायच्या इमारतींच्या? मला प्रश्नाचं उत्तर पाहिजे. एका बाजूला दर्जेदार शिक्षणाची तुम्ही अपेक्षा करत असताना त्या संस्थेवर जबाबदारी आहे. सारं म्हणतात त्या संस्थेने केलं पाहिजे, त्यांनी तो दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था केली पाहिजे आणि शासनाने फक्त पगार दिला पाहिजे, बाकी काही करता कामा नये, परीक्षा घेतल्या पाहिजे, एवढंच का? पूर्वीसारख्या अनुदानाच्या ज्या व्यवस्था होत्या त्या परत तुम्ही सुरू करणार आहात का? आणि पोर्टल बिर्टल बंद करावं. ज्या शिक्षण संस्थांना परवानगी कोणतं बिघडत आहे?
एक रुपया तुम्ही देणार नाही. शिक्षकांचे सगळे अधिकार तुम्ही संस्था चालकांचे काढून घेतले, सगळे अधिकार काढून घेतले. मगाशी तर एक वेळ मी मागणी केली होती सरकारला की या सगळ्या संस्था ताब्यात घेऊन टाका ना तुम्ही आणि त्या बिल्डिंगाचे वगैरे पैसे देऊन टाका आम्हाला, सगळ्या इमारतींचे पैसे द्या, सगळ्या जमिनीचे पैसे आम्हाला देऊन टाका आणि सगळ्या शिक्षण संस्था तुम्ही चालवून टाका. कशासाठी करत राहत आहे? आणि मग या संदर्भामधल्या या व्यवस्था तुम्ही करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. निदान आता आहे बजेट सेशन आहे, बजेट अधिवेशन आहे, त्या बजेटमध्ये तरी या पैशांचे प्रोव्हिजन करून या साऱ्या शिक्षण संस्थांना पैसा जो उर्वरित आहे 15-15, 20-20 वर्षापासून राहिलेला तो तरी तुम्ही देणार आहात का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी पहिलेच सांगितलं की जे काही आत्ताचे अस्तित्वातले नियम आहेत त्याप्रमाणे जे काही अनुदान देणं बाकी असतील ते लवकरात लवकर संबंधित संस्थांना कसे मिळतील त्या दृष्टिकोनातनं
किती 15-15 वर्ष देत नाही, कशाला घोषणा करता हो? आरटीआय फारटीआय सांगत बसता, तुमच्या खिशात पैसे नाहीत, दिवाळखोर सरकार आहे.
शासन त्या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करेल. सभापती महोदय, पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये जनहित याचिका 8/2015 यामध्ये माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने 24/6/2015च्या आदेशान्वये शासन अनुदान देय असणाऱ्या संस्थातील शिक्षक भरतीतील गैरव्यवहार टाळण्यासाठी व शिक्षकांची निवड गुणवत्तेच्या आधारे करून निवड प्रक्रिया पारदर्शी होण्यासाठी राज्य शासनाने उपाययोजना करावी असे निर्देश दिले होते आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी पोर्टलच्या द्वारे भरती प्रगतीपथावर आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. मला वाटतं की 18-19 हजार उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि खडसे साहेब, आता दुसराही पोर्टलचा टप्पा त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आपल्या माहितीतल्या जेवढ्या संस्थांमध्ये स्टाफ कमी असेल तर त्यांना त्याचं नोंदणी करायला सांगा. तेवढा स्टाफ त्या ठिकाणी गुणवत्तापूर्ण क्वालिटी शिक्षण असलेला स्टाफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल.